नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chanakya Foundationमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत क्रेडिट सिस्टीम. विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. शाळांमध्ये क्रेडिट सिस्टीम लागू होणार आहे. सध्या शिक्षण पद्धतीमध्ये नवनवीन बदल होत आहेत. आजकालच्या वातावरणाचा, त्याप्रमाणे मुलांच्या सर्वांगीण विकासाचा आणि त्यांच्या गरजेचा विचार करून नवनवीन बदल होताना दिसत आहे. शाळेमध्ये नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क या अंतर्गत देखील विविध प्रयोग राबवले जात आहेत. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी महत्त्वाची पावले देखील उचलली जात आहेत. या धोरणानुसार आता केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने शाळांमध्ये आणखी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी शाळेच्या नियमामध्ये एक बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा बदल येत्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून लागू करण्यात येणार आहे. शाळेमध्ये आता क्रेडिट सिस्टीम प्रणाली लागू होणार आहे. हा प्रोजेक्ट शाळेमध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून राबवला जाणार आहे. ही क्रेडिट सिस्टम सहावी, नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. या प्रणालीमध्ये नवनवीन वर्षात दोनशे दहा तास प्रत्येक विषयाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यास चाळीस ते पन्नास क्रेडिट गुण दिले जाणार आहेत. परंतु यासाठी दोन अटी देखील ठेवलेल्या आहेत. पहिली अट म्हणजे सर्व विषयात परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि दुसरी अट म्हणजे वर्षभरात वर्गात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अनिवार्य असणार आहे. एखाद्या विद्यार्थ्याने जर पाच विषय घेतले असते तर दोनशे दहा प्रतिविषयाप्रमाणे एक हजार पन्नास तास अभ्यासाचे होतात. तसेच यामध्ये एकशे पन्नास तास अंतर्गत मूल्यांकन, शारीरिक शिक्षण, कार्यानुभव आणि सामान्य अभ्यासासाठी असणार आहे. प्रत्येक विषयासाठी सात क्रेडिट असणार, म्हणजेच सक्तीचे असणारे पाच विषय घेतले तर त्याला चाळीस क्रेडिट मिळेल. जर एखाद्या विद्यार्थ्याने सहा किंवा सात विषय घेतले तर त्याला सत्तेचाळीस ते चोपन्नपर्यंत क्रेडिट मिळणार आहे. अकरावीत असणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील हे क्रेडिट मिळणार आहे. अकरावीमध्ये एक भाषा आणि चार विषय उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यास चाळीस क्रेडिट दिले जाणार आहे. अकरावीमध्ये अंतर्गत मूल्यांकन, शारीरिक शिक्षण, कार्यानुभव आणि सामान्य अभ्यासासाठी दीड तास असणार आहे. विद्यार्थ्यांनी हे विषय घेतल्यास त्यांना सत्तेचाळीस ते चोपन्न एवढे क्रेडिट मिळणार आहे. विद्यार्थ्यांना मिळणारे क्रेडिट हे अकॅडमी बँक ऑफ क्रेडिटमध्ये जमा होणार आहे. सी बी एस ई बोर्डाने प्रत्येक शाळेला या प्रणालीत सहभागी होण्याचे आवाहन केलेले आहे. त्यामुळे या प्रोजेक्टमध्ये सहभागी होणाऱ्या शाळांना बोर्डकडून मार्गदर्शन देखील करण्यात येणार आहे.
Thank you.